नमस्कार, Talk18 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अकलूज येथील प्रांत कार्यालय येथे आहोत. खरं तर गेल्या काही दिवसापासून पश्चिम महाराष्ट्रासह इंदापूर असेल किंवा अकलूज असेल या भागामध्ये कुरेशी समाजाचं आंदोलन चालू आहे. वेगवेगळ्या ठिकाणी व्यापार करतात. हा व्यापार करताना काही स्वयंघोषित संघटना असतील, त्या संघटना त्यांना नेहमी टार्गेट करतात. त्या कशा संदर्भ कशामुळे करतात? आज आपल्या बरोबर त्या कुरेशी समाजाचे सगळे नेते मंडळी आहेत, सामाजिक संघटनेचे पदाधिकारी आहेत, शेतकरी आहेत. खरं तर काय सांगाल, तुम्ही गेले बरेच दिवस झालं तुमचं आंदोलन चालू आहे, तुमची वाहनं बंद आहेत, काय अडचणी काय तुमच्या?
आम्हाला त्रास दिला जातो, आमची जनावरं अडवते, मारहाण करतात, पैसे घेतात, परत पोलीस बी त्यांचा सपोर्ट करतो, आम्हाला काय सपोर्ट करत नाही पोलीस डिपार्टमेंट. आम्ही करायचं काय आता? आम्ही जेव्हा आमचा निर्णय होत नाही तर आम्ही बंदच राहणार, पुकारणार.
खरं तर शेतकरी आणि हे व्यापारी जे असतील गेल्या अनेक अनेक वर्षापासून त्यांचे कौटुंबिक जिव्हाळीचे संबंध आहेत. जे भाकड जनावर असतील ते मग जर शेतकऱ्याच्या उपयोगी नसतील तर ते सोडायचे कुठं? काही संघटना जर या समाजाला वेठीस धरत असतील तर आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाला आणि या सरकारला सांगू इच्छितो की गेल्या किती वर्षाचा हा त्यांचा व्यवसाय आहे, व्यापार आहे, त्याला जर कोणी खतपाणी घालत असेल, अशा चुकीच्या संघटना त्यांना वेठीस धरत असतील तर पोलीस प्रशासनानं चांगली भूमिका निभावणे गरजेचं आहे. खरं तर आपल्या बरोबर शेतकरी पण आहेत. काय नक्की काय अडचण आहे व्यापाऱ्यांची?
आता भाकड जनावर जी आहे ती ती जोपर्यंत आम्ही ती ही नांगर ओढतोय तोपर्यंत त्याला चांगली वैरण घालवू शकतोय. पण जी भाकड जनावर आहे ती ते आम्ही आता कुठं सोडणार आहे? सरकारकडे सोडायची म्हणलं तरी अडचण आहे. मग आता ही जनावरं कुठं सोडायची आम्ही? असं सरकारनं बी आम्हाला ही भाकड जनावरं बाबा ही नेते ती किंवा काय करते ती किंवा कुठं पाळून कुठं सोडते ती, यांची आम्हाला आम्ही कुठं सोडायची असं आमचे मत आहे.
ठीक आहे. खरं तर शेतकऱ्यांची पण भूमिका तीच आहे की जे बाबा ज्या जनावरांचा उपयोगच नाही अशा जनावरांना आम्ही घरी ठेवून काय करायचं? आपल्या बरोबर सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते साजिद सय्यद आपल्या बरोबर आहे. कुरेशी समाजाने या ठिकाणी प्रांताधिकाऱ्यांना निवेदन दिलं. काय नक्की काय अडचण आहेत त्यांना? कोणत्या अशा संघटना आहेत त्या संघटना या व्यापाऱ्यांना शेतकऱ्यांना त्रास देतात? काय त्यांच्या अडचणी काय आहेत आणि त्यांच्या मागण्या काय आहेत?
सदर आज जे इथं अकलूज प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला, त्या मोर्चा संदर्भात यांच्या मागण्या अशा आहेत की ह्यांची खरेदी केलेली पावतीची जनावरं काही स्वयंघोषित संघटना असतील, बजरंग दल असेल, अजून त्यातलं पोट संघटना भरपूर आहेत. अशा संघटना बाजारात 100-200 रुपये एखाद्याला देऊन पाळत ठेवतात त्या गाड्यांवर, आणि ती गाडी तिथून बाहेर पडली की ह्यांनी त्याच्यावर अटॅक करायचा, ती गाडी धरायची, ती गाडी धरून आणायची आणि पोलीस स्टेशनला येऊन त्यांच्यावर विनाकारण केस दाखल करायची. ह्यांनी सगळ्या रितसर पावत्या दावल्या, रितसर परवाने दावले, सगळे जरी दावले तरी ह्यांच्या मुलाला त्याच्यावर गुंतवलं जाते, तिथून मारहाण केली जाते, त्यांच्या खिशातनं पैसे काढून घेतले जाते, त्यांचे मोबाईल काढून घेतले जाते. अशा अनेक अनेक घटना महाराष्ट्रात घडलेल्या आहेत आणि त्यामुळे ह्या समाजाला वेठीस धरण्याचं काम काही संघटना करत आहेत. बरं मला सांगा, जी भाकड जनावर असते ती शेतकऱ्याला सुद्धा उपयोगाच नसते, कारण का त्यांनी ते जनावर विकल्यानंतर त्यात 2 रुपये घालून दुसरं दुभतं जनावर आणायचं असते, दुभतं जनावर आणून आपला उदरनिर्वाह करायचा असतोय. तर आज मला सांगा, त्या जनावराचा ह्यांना उपयोगच नाही असं रस्त्यावर सोडलं. बरं आजपर्यंत जी जनावरं धरली, जनावरं धरल्यानंतर तुम्ही ते गोशाळेत नेऊन सोडली, गोशाळेचं ऑडिट आहे का? ते जनावर कुणाला दिली, ते जनावर बरं किती मयत आहेत, किती जिवंत आहेत, बरं तुम्ही कुणाला किती पाळायला दिली, काय केलं, ह्याचं काही सुद्धा नाही. बरं अशा अनेक अनेक घटना आहेत की जेणेकरून ह्या महाराष्ट्रात की आलेल्या माणसांना, प्रत्येक माणसांना वेठीस धरण्याचं काम हे संघटना करत आहे. बरं नुसता कुरेशी समाजच हा धंदा करत नाही, 18-12 पगड जात हे धंदा करते, मग नुसता मुस्लिम समाजाला टार्गेट का केलं जाते? हा माझा स्पष्ट विषय. बरं ह्या पोलिसाची सुद्धा भूमिका महत्वाची आहे, पोलिसांनी सुद्धा ह्याची चौकशी केली पाहिजे. बाबा तुम्ही कुठल्या बाजार समितीतनं जनावर खरेदी केली आहेत, तुम्ही कुठनं हे आणले, तुमच्याकडे परवाना आहे का, तुमच्या बाजार समितीत पावती आहे का? ही त्यांचं काम आहे ना चौकशी करण्याचं. ज्या वेळेला गाडी धरल्या जाते, गाडी धरल्यानंतर पोलिसांचं काम आहे की बाबा ही चौकशी केली पाहिजे आपण, ही कटईलाच माल चाललाय का? प्रत्येकाचा धंदा हा कटईचा नसतो, खरेदी विक्रीचा असतो. ह्या बाजारात खरेदी करायचं, दुसऱ्या बाजारात नेऊन विकायचं, हा सुद्धा धंदा आहे ना. मग नुसतं कटईच्या नावावर किती दिवस तुम्ही मुस्लिम समाजाला टार्गेट करणार?
नक्कीच खरं कट आहे. आता जे भाकड तुम्ही म्हणताय की भाकड जनावर आहेत, मग शेतकऱ्यांना जर त्या जनावरांचा उपयोग नसेल तर त्याला पर्याय हाच आहे ना.
सदर व भाकड जनावराचा विषय कसा आहे, भाकड जनावर खरेदी केल्यानंतर ज्या वेळेला ही कटायला जातो त्यावेळेला त्याला डॉक्टर सर्टिफिकेट जातो की बाबा या जनावराचा काही सुद्धा उपयोग नाही. त्या जनावराचा उपयोग नसल्यामुळे सदर व डॉक्टर हा सर्टिफिकेट घेत असतो की बाबा हे जनावर कटाई करण्याच्या लायकीचं आहे. सर्व सर्टिफिकेट असल्याशिवाय हे कुठलाही धंदा करत नाहीत. मग त्या जनावराचा जर जनावर जर भाकड शेतकऱ्यांनी सांभाळलं, आजकाल माणसांची अशी परिस्थिती झाली, माणूस शेती करायला नको म्हणतोय, त्याचं कारणच हे आहे, कारण का शेतीतनं उत्पन्न कमी झाले आणि खर्च जास्त वाढलाय. मग असे जनावर जर सांभाळायचे म्हणले तर हाही सुद्धा खाण्याचं प्रॉब्लेम. उद्या शेतकरी जर संपावर गेला तर महाराष्ट्राची नाही भारताची परिस्थिती काय होईल हे आपल्याला सांगण्याची गरज नाही.
नक्कीच, खरं तर हे या ठिकाणी कुरेशी समाजासह विविध सामाजिक संघटनेचे सगळे पदाधिकारी, आपल्याबरोबर शेतकरी आहेत, त्यांनी त्यांच्या व्यथा वेदना सांगितल्या. खरं तर सरकार हे सर्वसामान्यांचं असतं. सरकारची भूमिका, पोलीस प्रशासनाची भूमिका ही निपक्ष असली पाहिजे. आता त्यांनी प्रांताधिकारी पांगारकर मॅडम यांना या समाजाच्या वतीनं, शेतकऱ्यांच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे. खरं तर सरकारने या निवेदनाची गंभीर दखल घेऊन या समाजाच्या, या शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांचे जे काही प्रश्न आहेत ते सोडवावेत. Talk18 मराठीसह मी अण्णा भोसले, अकलूज.